राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. सामाजिक समतेचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण करतो. या व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नेत्या आणि अमरावतीच्या माजी खासदार माननीय नवनीत राणाजी, माननीय खासदार अनिल बोंडेजी, प्रवीण पोटेजी, केवलराम काळेजी, उमेश यावलकर, विजयराजे शिंदे, नितीनजी धांडे, किरणजी पातुरकर, सिद्धार्थ वानखेडे, जयंत डेहनकर, मीनाताई पाठक, निवेदिताई चौधरी, संध्याताई टिकले, सुमितजी पवार, आज या ठिकाणी उपस्थित आपले सर्व कमळ चिन्हावर उभे असलेले आपले सर्व नगरसेवक, उपस्थित व्यासपीठावर सर्व बंधू भगिनी, 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी कमळ चिन्हावर आणि एका ठिकाणी सेफ आणि माचीस आहे या चिन्हावर मतदान करून आपल्या सर्व उमेदवाराला विजयी करावं अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आणि माननीय नितीन गडकरीजींनी आणि या ठिकाणी केली आहे. मी सुद्धा आपल्या सर्वांना 15 तारखेला कमळ चिन्हावर मतदान करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले सर्व नगरसेवक निवडून आणा अशी विनंती मी करतो. खरं तर 15 तारखेची निवडणूक या उमेदवाराच्या नशिबाची नाही आहे. 15 तारखेची निवडणूक आमच्या नवनीत राणांच्या नशिबाची नाही आहे. 15 तारखेची निवडणूक या व्यासपीठावर बसलेल्या कुणाही नेत्याची नाही आहे. माझंही मंत्रिपद जाणार नाही आहे. पण 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर चुकीचं मतदान केलं तर या शहराला जे आपण पुढचे 5 वर्ष या शहराच्या विकासाची योजना तयार करतो आहे, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याला आपण विकसित जिल्हा, विकसित शहर करण्याचा निर्णय करतो आहे, हा जिल्हा विकासापासून दूर जाईल. 15 तारखेची निवडणूक यांच्या नशिबाची नाही आहे. 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये हे जर आपले उमेदवार निवडून आले तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सरकारच्या 55 योजना ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रभागात येणार याची निवडणूक आहे. अंध, अपंग, निराधार, निराश्रित विधवा, घटस्फोटित, आदिवासी समाज, मागासवर्गीय समाज, 18 पगड जातीचा ओबीसी समाज, या सर्व समाजाला न्याय देण्याकरता 55 योजना मोदीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्या प्रभागात येणार आहे. 15 तारखेचं मतदान हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या 48 योजना आपल्या भागामध्ये येणार आहे, याकरता हे मतदान आहे. आणि 15 तारखेचं मतदान पालकमंत्री म्हणून मी या शहराकरता, जिल्ह्याकरता जे 785 कोटी रुपये या शहर जिल्ह्याच्या विकासाकरता आपण खर्च करणार आहोत, या खर्च करण्यासाठी आपल्या नगरसेवकाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये ही निवडणूक आपण लढतोय. बंधू भगिनींनो, 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये या अमरावती शहरामध्ये अमरावतीचा 2047, 23 वर्षानंतर हे अमरावती शहर कसं असेल? आज जन्म झालेलं बाळ आणि या 23 वर्षात येणारे बाळ, याकरता आपल्या अमरावतीमध्ये काय काय व्यवस्था करावी लागेल याचा संपूर्ण ठराव या नगरसेवकाला करायचा आहे. या नगरसेवकांना आपापल्या भागातल्या ज्या समस्या आहे या समस्या सरकारकडे पाठवायच्या आहे आणि सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला देवेंद्रजींना, नितीन गडकरी साहेबांना या शहराच्या विकासाकरता जो निधी लागेल, आपल्या प्रभागाच्या विकासाकरता जो निधी लागेल तो निधी आपल्या प्रभागात आणून देण्याकरता 15 तारखेची निवडणूक आहे. हे कमळाची बटन हे विकासाची बटन आहे आणि इतर बटन मात्र तुम्हाला मतदान घेऊन जाईल, मताचं दान घेऊन पडून जातील, कुठलंही काम करणार नाही. आज आपण विकसित अमरावतीमध्ये, आज बघा आपण अमरावतीमध्ये आपलं बेलोरा विमानतळ सुरू केलं. आता या विमानतळावर ना अमरावती इंदोर, अमरावती हैदराबाद, अमरावती पुणे या जिल्ह्यामध्ये आतापर्यंतच्या विकासामध्ये सर्वात महत्वाचं, कारण विमानतळाचा फायदा लहान लोकांना नाही आहे, पण विमानतळ सुरू झाल्यानंतर या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे उद्योग येणार आहे, उद्योगपती येणार आहे, कंपन्या लागणार आहे. विमानतळ असेल तर कंपन्या लागतात, विमानतळ असेल तर उद्योजक येतात. या शहराला IT park द्यायचा असेल तर विमानतळ लागतं, या शहराला IIM IIIT करायचं असेल तर विमानतळ लागतं. बंधू भगिनींनो, या शहराच्या विकासाकरता जर अमरावती शहर शिक्षणाचं हब तयार करायचं असेल तर विमानतळ पाहिजे, चिखलदरा पर्यटन स्थळ करायचं असेल तर विमानतळ पाहिजे. आणि म्हणून आपण या ठिकाणी विमानतळाचा निर्णय केला आणि आता या वर्षभरामध्ये 10 नवीन विमानं अमरावतीमध्ये सुरू होणार आहे. याकरता आपल्या कमळ चिन्हाचं मतदान आहे. बंधू भगिनींनो, कमळाचं मतदान हे खऱ्या अर्थाने आपल्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता आहे. 124 योजना, कमळ चिन्हाच्या मागे 124 योजना आहे आणि कमळाच्या मागे Chandrashekhar Bawankule, नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी आपलं सरकार आहे, मोदीचं सरकार आहे, नवनीत राणाजी आपल्या मागे उभे आहेत. खरं तर कमळ चिन्हाच्या माध्यमातून आज बघा आपण विचार करतोय, या अमरावतीमध्ये सर्वात आशिया खंडातलं, देशातलं सर्वात मोठं विमानतळ, सर्वात मोठं पायलट, म्हणजे उद्या अमरावतीचे मुलं विमान चालवता आलं पाहिजे याकरता अमरावतीमध्ये देशातले पायलट अमरावतीमध्ये बनतील याकरता आपण पायलट ट्रेनिंग सेंटर आपण आणतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुविधा देण्याचा विचार आपण करतो आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी या वार्डामध्ये इरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक आणि सौंदर्यीकरण करण्याकरता 15 तारखेची निवडणूक आहे. 15 तारखेची निवडणूक ही राहुल नगर, बिच्चू टेकडी व चपराशीपुरा येथे विद्यार्थ्याकरता वाचनालय देण्यासाठी निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, बिच्ची टेकडी येथे, राहुल नगर येथे आता मी बंधू भगिनींनो ज्या खात्याचा मंत्री आहे ते म्हणजे महसूल खाता आहे. तुमची मालमत्ता, तुमची प्रॉपर्टी, तुमच्या प्रॉपर्टीचं कार्ड, आणि मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही जर एक कमळाचं बटन दिलं, एक कमळाचं मत दाबलं, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जेवढे नजूलवर घरं आहे त्या सर्व घराचं प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय, तुम्हा सर्व लोकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय, तुमच्या घराची मालकी देण्याचा निर्णय करण्याचा अधिकार हा Chandrashekhar Bawankule ला आहे. कारण मी महसूल मंत्री आहे, हा विभाग माझ्याकडे आहे. एक कमळाची बटन आपल्या भागातल्या सर्व गरीब माणसाच्या घराचा पट्टा, घराचं मोजमाप आता मी ठरवलं आहे. अमरावतीला आम्ही नक्षा योजना घेतो आहे. नक्षा म्हणजे या शहरामध्ये आम्ही एक छोटं विमान येतं, ते विमान आपल्या घरावर फिरणार आहे, नागपूरला फिरताय. प्रत्येक घराची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, तुमच्या घराचं प्रत्येकाचं मोजमाप करून, हे मोजमाप करून या घराचा नक्षा बनवून, या घराची सनद बनवून, या घराचं स्वामित्व बनवून आपल्याला देण्याचा निर्णय आम्ही करतोय.
इंग्रजांच्या काळात कधी सर्वे झाला तेव्हापासून अमरावतीचा सर्वे झाला नाही, पण नजूलच्या जागेवर गरीब माणसाचे घर देण्याचा निर्णय आपण करू आणि नक्षा योजनेमध्ये तुमच्या घराचं त्या ठिकाणी मोजमाप करून सरकारी नकाशा, हा सरकारी नकाशा तुमच्या मोबाईलवर 500 वर्षानंतर, 500 वर्षानंतरही अमरावतीमध्ये आपली पिढी येईल, नातू पणनातू येतील, आपला मोबाईल बघतील तर मोबाईलवर तुमचं घर, तुमच्या घराचा नक्षा, तुमची घरची प्रॉपर्टी हे सर्व तुम्हाला मोबाईलवर देण्याचा निर्णय या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करणार आहे, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून करणार आहे. बंधू भगिनींनो, एक घराचा नकाशा बनण्याकरता 4000 रुपये खर्च येणार, 4000 रुपये तुमच्याकडे घ्यावे लागणार आहे. सरकारचा त्या ठिकाणी या खर्च येणार आहे, 4000 रुपये सरकारी खर्च येणार आहे. पण मी ठरवलंय, नवनीत राणाजी, आम्ही सर्वांनी ठरवलं की आता अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर झाल्यानंतर या सर्व नगरसेवकाला मी विनंती करणार आहे, तुम्ही एक ठराव द्या की आमच्या या भागातल्या जनतेला मोफत नक्षा करून द्या, या भागातल्या जनतेचं प्रॉपर्टी कार्ड मोफत करून द्या. मी तुम्हाला वचन देतो, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमच्या घराचा नक्षा, तुमच्या घराचा सरकारी नक्षा आणि तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मोफत देण्याचा निर्णय, 4000 रुपये माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करेल. ते अधिकार या ठिकाणी मला देण्याचा, मला महसूल मंत्री म्हणून आहे. या भागातील संपूर्ण प्रॉपर्टी कार्ड द्यायचेच आहे, पण सोबतच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या अमरावती करता, महाराष्ट्राकरता 30 लाख घरं दिले आहेत. 30 लाख घरं दिले आहेत, त्यातले 15,000 घरं मी अमरावती करता आणणार आहे. आणि या अमरावतीमध्ये आपल्या भागातल्या जनतेला प्रॉपर्टी कार्ड दिल्यानंतर 2.5 लाखाचं घर देण्याची योजना आपण करतो आहे, 2.5 लक्ष रुपयाचं घर देण्याची योजना आपण करतो आहे. आणि एवढंच नाही, मी सर्व नगरसेवकाला विनंती करणार आहे, निवडून आल्यावर आपल्या भागातले जेवढे घर आहेत त्या सर्व घरांची यादी बनवा. 100 युनिट वीज वापरणारा ग्राहक, तुम्ही सर्व 100 युनिटच्या वर वापरत नाही, तुमच्या सर्व घरावर प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आली आहे, ज्या मी सांगत होतो पहिला भाषण सुरू केलं तेव्हा 124 योजना येणार आहे, त्यातली प्रधानमंत्री सूर्यघर योजना प्रत्येक घरावर 30,000चं सूर्यघर लावायचं आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरावर 30,000चं सूर्यघर लावायचं आहे. आणि हे सूर्यघर लावल्यानंतर या सर्व बसलेल्या ग्राहकांना माझी विनंती आहे, वीज ग्राहकांना, तुम्ही सर्व वीज घेता, तुम्ही वीज ग्राहक आहात, मी तुम्हाला विनंती करतो, एक कमळाचं मत, 30,000चं सूर्यघर, आणि हे सूर्यघर लागल्यानंतर पुढचे 15 वर्ष तुमच्या घरी विजेचं बिल येणार नाही. हा निर्णय आपलं सरकार करणार आहे. 15 वर्ष विजेचं बिल तुमच्या घरी येणार नाही. आणि म्हणून एक कमळाची बटन या ठिकाणी आपण बिच्चू टेकडीमध्ये, राहुल नगरमध्ये, या परिसरामध्ये जेवढे नजूलचे घर आहे, जेवढे बिल्डिंग्स आहे, त्या सर्व घरांना नक्षा आणि नजूलची प्रॉपर्टी तुमच्या नावाने करून देण्याचा निर्णय आपण करू. एक 2.5 लाखाचं घर आणि 30,000चं सूर्यघर देण्याचा निर्णय आपण करू. कारण हा निर्णय करायचा अधिकार फक्त भारतीय जनता पार्टी Chandrashekhar Bawankule ला आहे. तुम्ही दुसऱ्याला मत दिलं तो कधी प्रॉपर्टी कार्ड देऊ शकणार नाही, नजूलचा पट्टा देऊ शकणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आला तरच तो माझ्याकडे येईल आणि माझ्याकडनं आपल्या परिसराचे सर्व घरकुलं, सर्व नजूलचे पट्टे करून येईल. एक चुकीचं मत तुमच्या 5 वर्ष खराब करेल. एक कमळाचं मत तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड देईल, एक कमळाचं मत तुम्हाला घरकुल देईल, एक कमळाचं मत तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर देईल. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आज बघा, या राज्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये 25 वर्षापासून लाडकी बहीण योजना चालू आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार मध्य प्रदेशमध्ये आहे. तुम्ही या ठिकाणी विचारा, 25 वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. छत्तीसगडमध्ये 15 वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. आणि बंधू भगिनींनो, आपल्या या कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं, कर्नाटकमध्ये लाडक्या बहिणीची योजना बंद झाली. जिथे काँग्रेसचं सरकार, जिकडे पंजा तिकडे काँग्रेसचं सरकार, तिकडे लाडक्या बहिणीची योजना बंद, जिकडे कमळाचं सरकार तिकडे लाडक्या बहिणीची योजना चालू. आणि आपण आता तर लाडक्या बहिणीच्या योजनेला मजबूत करतोय, तिला वाढवतोय. आणि एवढंच नाही तर नागपूरमध्ये आम्ही 2200 महिला बचत गटांना, माननीय देवेंद्रजी, मी, नितीनजी यांनी 500 महिला बचत गटांना 10 महिलाचा एक गट, 10 महिलाचा एक गट, 10 महिलाचा एक गट तयार करून या ठिकाणी बसलेल्या सर्व उमेदवारांना माझी विनंती आहे, तुम्ही निवडून आल्यावर 20-20 महिलाचा एक बचत गट तयार करा, 20-20 महिलाचा. आणि हा बचत गट एका उमेदवारांनी 25 बचत गट तयार करा, एक उमेदवार 25 गट तयार करा. या ठिकाणी 8 उमेदवार बसले आहेत. या सर्वांना माझी विनंती आहे, 200 महिला बचत गट तयार करा. प्रत्येक गटाला 1 लाख रुपयाचं अनुदान देण्याचा, चेक देण्याचा निर्णय, अनुदान देण्याचा निर्णय आता मी 500 महिला बचत गटांना आता आपण अमरावतीमध्ये 1 लक्ष रुपये देण्याचा निर्णय केला. आणि हे 1 लक्ष रुपये आमच्या महिला बचत गटांनी रोजगार, स्वयंरोजगार निर्मित करून त्यांचा कच्चा माल, पक्का माल जो असेल तो बाजारपेठेमध्ये देण्याचा निर्णय अमरावतीमध्ये मोठी बाजारपेठ निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. बंधू भगिनींनो, एक कमळाचं मत महिला बचत गटाच्या, लाडक्या बहिणीच्या बचत गटाच्या या ठिकाणी 1 लाख रुपये अनुदान देऊन आपल्या गटांना मजबूत करण्याकरता या ठिकाणी करणार आहोत. खरं तर मी अधिक बोलणार नाही. या राज्यामध्ये आपण तुकडाबंदीचा निर्णय घेतला. 15/10/2024च्या पूर्वी ज्यांनी घर बांधलं असेल, 15/10/2024च्या पूर्वी तुमची मालमत्ता ज्या ठिकाणी घर बांधलं असेल त्या सर्व घरांना कायदेशीर हक्क देण्याचा आपण निर्णय घेतला. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आज अमरावतीमध्ये आम्ही सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करणार आहे. नागपूरमध्ये 700 कोटी खर्च करून प्रत्येक घर, प्रत्येक चौक, प्रत्येक रस्ता आम्ही सीसीटीव्ही सर्व्हिलन्स खाली आणला. आणि आता अमरावतीमध्ये या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून 110 कोटी रुपये आपण खर्च करतो आहे. कुठलंही अमरावतीचं घर, कुठलाही चौक, कुठलीही गल्ली सुटणार नाही. चोरी करण्याच्या पहिले चोर पकडला जाईल, दरोडा टाकण्याच्या पहिले दरोडेखोर पकडला जाईल, गुन्हा करण्याच्या पहिले गुन्हागार पकडला जाईल, एमडी गांजा विक्री करणारा पकडला जाईल. या शहराची बदमाशी करणारा कोणी या ठिकाणी वाचणार नाही. या शहराची बदमाशी करणारा कोणी या ठिकाणी पोलिसांच्या तावडीतून सुटणार नाही. आणि म्हणून 110 कोटी रुपये खर्च करून आपण या संपूर्ण गल्ली, चौक, या ठिकाणी सर्व वस्त्या आपण सीसीटीव्ही सर्व्हिलन्स खाली आणणार आहोत. आणि आता तर असं सीसीटीव्ही सर्व्हिलन्स आलाय की तुम्ही ज्या उद्देशाने आले असाल, म्हणजे एखादा चोरी करायच्या उद्देशाने आला, चोर आहे म्हणून त्याची बेल वाजेल पोलीस स्टेशनला, दरोडा करायच्या उद्देशाने आला दरोड्याची बेल वाजेल पोलीस स्टेशनला. जसं नागपूरला आता दरोडा करतो, सावनेरला आम्ही केला. बंधू भगिनींनो, आम्ही अमरावतीला करतो आहे. रात्री बेरात्री 2 वाजता जरी माझी लाडकी बहीण रस्त्याने गेली तर कोणी वाकडी नजर करण्याची हिंमत होऊ नये, असं अमरावती शहर करण्याचा निर्णय आपण करतो. विकासाच्या 124 योजना आपण करणार आहे. एक कमळाची बटन, तुम्ही घरोघरी जा. लोक आता कन्फ्युज झाले, कुणाला मतदान करायचं. जर निवडणूक विकासाकरता आहे, निवडणूक रस्ते वीज पाण्याकरता आहे, निवडणूक सुरक्षितता करता आहे, आपल्या शहराला सुरक्षित करणार आहे, आपल्याला घरकुलाची आहे, पट्टे वाटपाची आहे, तर मग हे करणार कोण आहे? एक चुकीचं मत, भावनेच्या आहारी दिलं मत, हा माझा हा तुझा करून एक चुकीचं मत गेलं तर 5 वर्ष तुमच्या जीवनामध्ये कधीच सुधारणा होणार नाही. आणि एक कमळाचा मत दिला तर या ठिकाणी भाजपाचा महापौर आपल्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झाला तर देवेंद्रजीचं सरकार, मोदीजीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, डबल इंजिन सरकार, कुणाकडनं पैसा येणार आहे? तू बाजूला होऊन जा, डिस्टर्ब होत आहे तुमच्या कॅमेरामुळे.
सरकारच्या तिकडे उभे राहा, मोबाईलवाले इकडे राहून उभे. जरुरी थोडी आहे पूर्ण रेकॉर्ड केलं पाहिजे. सरकार आहे, तुम्ही निर्णय घ्या की सरकार शेवटी जर भाजपाचं आहे, केंद्रात भाजप आहे, मोदीजी सरकार आहे, ज्या 55 योजना येणार आहे, देवेंद्रजीचं सरकार 48 योजनाचं सरकार आहे, मी पालकमंत्री 22 योजना घेऊन येऊन राहिलो आहे. मतदान कुणाला करायचं आहे? कुणाला करायचं आहे मतदान? ते जोरात सांगा. लाडक्या बहिणी काय बोलत नाहीये. बघा, मी काल नांदेडला होतो, नांदेडवरनं लातूरला गेलो, लातूरवरनं परभणीला गेलो, परभणीवरनं संभाजीनगरला गेलो, संभाजीनगरवरनं जालन्याला गेलो, जालन्यावरनं सरळ इथं आलो. एवढा प्रवास करत करत आलो आणि तुम्ही बोलत नाहीये. बोलणार नाही तर विकास कसा होईल? कुणाला मतदान करणार आहे? नाही तर मला हो म्हणा, तिकडे भलतच दाबाल. विकासाची गाडी चार चाकाची आहे. किती चाकाची आहे? विकासाची गाडी चार चाकाची असते. एक चाक मोदीजीच्या 55 योजनेत आहे. किती योजनेत आहे? किती योजना येणार आहे? ते नगरसेवक किती योजना आणणार आहे? 55 योजना येणार आहे. त्याचा हिशोब तुम्हाला देतो मी, कुठल्या कुठल्या योजना, तेवढं बोलणार नाही. विकासाच्या गाडीचं दुसरं चाक देवेंद्र फडणवीस सरकारच्या 48 योजनेत आहे. किती योजनेत आहे? आणि Chandrashekhar Bawankuleंचं पालकमंत्री पदाचं चाक हे 22 योजनांचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, या शहराला रिंग रोड करण्यापासून, या शहराला उड्डाणपूल बांधण्यापासून, या शहराचे सर्व रस्ते त्या ठिकाणी योजना, रस्ते विकास योजना. 2047 मध्ये या शहराची वाहतूक व्यवस्था कशी राहील, या शहरात ट्रॅफिक जाम होणार नाही, या शहराचे उड्डाणपूल कसे राहतील, या शहराला स्मार्ट शहर कसं करेल, याकरता आपल्याला माननीय नितीन गडकरी साहेबाचा चौथा चाक आहे. कितवा चाक आहे? एक चाक. पहिलं चाक कोणाला सांगितलं मी? मोदींचं. दुसरं चाक, तिसरं चाक आणि चौथं चाक. चार चाकाची गाडी आहे आणि ही गाडी 100च्या स्पीडने चालवायची असेल, याचं पेट्रोल टाकण्याकरता नवनीत राणाजी आहेत.
या ठिकाणी बसलेले आहेत, नवनीत राणाजी आहेत, यावलकरजी आहेत, आपले आमदार आहेत. विकासाची गाडीचा ड्रायव्हर कोण? गाडी तर चालू झाली, चार चाकं आहे विकासाचे, ड्रायव्हर कोण असणार आहे? ड्रायव्हर कोण राहणार आहे? जोरात बोला. या गाडीचा ड्रायव्हर कोण म्हणणार आहे? या गाडीचा ड्रायव्हर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती महापौर बनणार आहे. तो या गाडीचा विकासाचा ड्रायव्हर राहणार आहे, आपला महापौर बनणार आहे. आणि ही गाडी 100च्या स्पीडने चालली पाहिजे, याकरता तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. कराल का? कराल का? 124 योजनाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कमळ चिन्हाला मतदान करा. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एक काम सांगायला आलोय. मी तुमचे PR card करून देईन, तुमचं प्रॉपर्टी कार्ड करून देईन, घरकुल आणून देईल, सूर्यघर लावून देईल, 124 योजना करून देईल. ते माझ्या हाती आहे. माझ्या पेनामध्ये क्षमता आहे. आज मी पालकमंत्री म्हणून बोलतोय, पालकमंत्री माझ्यावर जबाबदारी आहे. तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी, आमची जबाबदारी आहे. सरकार म्हणून बोलतोय, माझी जबाबदारी आहे. देवेंद्रजी आहे, मी आहे, नितीन गडकरीजी आहे. माझे एक काम कराल का? मी तुमचे एवढे काम करून द्यायला तयार आहे, 124 योजना करून द्यायला तयार आहे. तुम्ही एक काम कराल का? जोरात सांगा. मी चाललो आपल्या घरी. मी
फक्त एक काम करा आमच्यासाठी, एक पानपोई लावून द्या आमच्या बियाणे चौकात.
लावून जातो, लावून देतो बस. माझे एक काम कराल का? जोरात सांगा. तिकडं मागचे मागचे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, कराल का? 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. तुमचा परिवार आणि तुमच्या आजूबाजूचे 10 परिवार, किती परिवार? आतापासून यादी बनवा. तुमच्या परिवाराने पहा, बघा, तुम्ही मला वचन देताय, मी तुम्हाला प्रॉपर्टी कार्डचं वचन दिलाय, नजूलच्या पट्टाचं वचन दिलाय, तुमच्या घरकुलाचं वचन दिलाय, तुमच्या घरावर सूर्यघराचं वचन दिलाय. माझं भाषण तुम्ही ऐकलं असाल, 124 योजनेचं वचन दिलाय. पण तुम्ही माझं वचन तोडू नका. कराल का? तुमचा परिवार आणि किती परिवार? किती परिवार? पक्का? हे सर्व 10 परिवार घेऊन कुठे जाणार? कुठे जाणार आहे? नागपूरला येता का?
नागपूरला आई महालक्ष्मी कोराडी आहे, नागपूरला दीक्षाभूमी आहे. निवडणूक झाल्यावर तुम्ही सर्व लोकांना माझी विनंती आहे, नगरसेवकाला या सर्वांना घेऊन नागपूरला या. मग तुम्हाला नागपूरला घेऊन येईल लोक, नंतर दीक्षाभूमीला घेऊन जातील आणि आपल्या कोराडी महालक्ष्मी मंदिरात येतील. आई जगदंबे सारखा कोराडी महालक्ष्मी आहे. गेले का कोणी महालक्ष्मीला? कोणी तुमच्यापैकी नाही गेले का तिकडे? 15 तारखेला तुम्ही आणि तुमचे 10 परिवार, तुम्ही आणि तुमचे 10 परिवार काय कराल? किती कमळ आहे मशीनवर? एका मशीनवर 4 कमळ आहे. जे 4 कमळ सुनीता आठवले, कुठे आहे सुनीता आठवले? समोर या, समोर या. शिरीष मडावी दुसरं कमळ, रजनी आमले, जर टाळ्या वाजवायच्यासाठी, रजनी आमलेचा तिसरा कमळ आणि शैलेंद्र चव्हाणचा चौथा कमळ, चौथा कमळ, 4 कमळ आहे. दुसऱ्या वार्डामध्ये मधुरा काळे, संध्या टिकले, नितीन बोरकर, ऋषी खत्री या. पहा जोरदार आहे सर्व, टाळ्या वाजवायच्या करता. अनिल सोनटक्केचा सेफ आहे. कुठं अनिल सोनटक्के? तू सेफ वाट सर्वाला, आता नको वाट, इलेक्शन द्यायला वाट. पंचकुला चव्हाण कमळ आणि गौरी साखरे माचीस, सर्वर आहे, सर्वर आहे माचीस. चला बोला काय आहे चिन्ह, काय काय सांगा बरं तुम्ही. कमळ, सेफ आणि माचीस. चारही कमळाच्या बटन दाबा आणि एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, नाही ते म्हणतील आमचं नुकसान केलं. तुम्ही एक कमळाची बटन दाबा, पुढचे 5 वर्ष तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं काम करून तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankuleची आमची आहे. या ठिकाणी नवनीत राणाताई बसल्या, आमची जबाबदारी आहे. तुम्ही कमळाची बटन दाबा. तुम्ही बघितलं असाल दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन केलं ना? दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन केलं का? आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? मग जर दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाची आई महालक्ष्मी कमळावर होती तर अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कशावर येणार आहे? पक्का? मग कोण कोण 10 मतं घेऊन जाणार? 10 घरं कोण घेऊन जाणार? काही तुमचं जमत नाही का बाजूच्या लोकांशी? आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही का? झगडा आहे काही?
दोन्ही हात करून सांगा, कोण कोण घेऊन जाणार आहे 10 घरं? तुम्ही 10 घरं सांभाळा, पुढचे 5 वर्ष तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमच्या लोकांची, आमच्या लोकांची. काळजी करू नका. तुमची सुरक्षा, तुमची सेक्युरिटी, तुमच्या सर्व जीवनातल्या झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत समस्या, रस्ते, वीज, पाणी, सर्व व्यवस्था उभी करण्याची जबाबदारी आमची आहे. कराल का? दोन्ही हात करून सांगा, कराल का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.